नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. आणि आजचा ब्लॉग म्हणजे तुम्ही समजू शकता कॉस्ट्युम काय आहे. तर आज आपल्याला जायचं आहे, आज हंडीचा दिवस आहे, तो हंडी करायला चाललोय, हंडी खेळायला. ओके, आता सध्या तरी इथं सगळी पोरं थांबलेत, तर आपण इकडे आता निघू. पुढे दाखवतो मी तुम्हाला कुठे कुठे जाणार आहोत ते. ओके, तर चला. आणि ही आपली पोरं बघा, आधी पुढे गेली, मागून येत आहेत, अगदी इकडे येत आहेत. ही पोरं आपली आहेत इकडे, पुढे गेले आधी. चला तर मग पुढे भेटू. पहिले आपल्याला जायचं आहे ऐरोलीला. ओके, तर पुढे दाखवतो मी तुम्हाला कसं कसं जाणार आहोत ते आणि कुठे कुठे जाणार ते सुद्धा दाखवतो. चला तर मग पुढे भेटू. निघालोय गाडीवर, चौघ जण आहोत भाई, रिस्की गेम, चार जण आहोत.
आता नाही ना जय जवान लावल्यात पहिले तिकडे जातो, मुंबईला असतात. इथं खाना मारून येतील ते लोक डायरेक्ट रात्री हंडी फोडायला येतील वाटतं मला.
आता पोहोचलोय कोपर घेतल्यामध्ये. निघालोय बाड में पंपवर पेट्रोल टाकायला थांबलोय आणि या भावानी बघा, याच्या हातात गाड्याला बघा, लेडीज गाडी घालून आलोय.
नंदू यायला ना.
ब्रँड म्हणतात ब्रँड.
पुमाची क्वालिटी आहे.
बघायला या सगळ्यांनी कुठं चाललोय आम्ही.
माझ्या पाठी ही गाडी होती, मला माहितीच नाही बघ कसली आहे. नाईन्टीज ची गाडी आहे, बेंच आहे बघ. चाय पिवायला थांबलो ना, वडापाव खाते ना यार. हे बघ, वडापाव विडापाव खाताय.
तीनशे रुपये.
बघा का तुम्ही पण.
आपल्या पहिल्या लोकेशनला पोहोचलोय आपण. चला, पहिल्या लोकेशनला पोहोचलोय. हंडी चालू झाले, इकडे चालू आहे, इकडे हंडी चालू आहे. ओके, तो आपण पुढे जाऊ आता. यो भाई बघ असना खुश व्हायला यो बघ.
कळवा रेडी आहे का? त्यानंतर राधाकृष्ण गोविंद पथक कळवा आहे का राधाकृष्ण? ठीक आहे, आता एक दंत लावेल त्या.
बरं, पुढचा परफॉर्मन्स असणारे आता आपल्या सगळ्यांसमोर हे पुढचं गोविंदा पथक थर लावायला सज्ज झालेलं आहे आणि यानंतर तुम्हा सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आमची सगळ्यांची लाडकी लावण्यवती. तुम्हा सगळ्यांना नाचवण्यासाठी तोपर्यंत सगळ्या पथकांना विनंती आहे, कृपया बेसला सपोर्ट देण्यासाठी पुढे जायचंय.
पास करा.
एक दंत गोविंद पथक चालू आहे ना? ठीक.
तुझा येतो थांब थोड्या वेळात, थोडं थोड्या वेळात तुझा येतो थांब.
सावकाश घे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा.
चव्हाण सरांची यशस्वी सलामी देण्यात आली आहे.
सिद्धिविनायक घनसोली आहे का? याच्यानंतर बाजूला उभे राहा.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार यशस्वी. पाचवा उभा. जुगावाचा हा सुंदर सलामी सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित भव्य दहीहंडीला झालेला आहे. मोरया. आणि यशस्वीरित्या ही मानवंदना प्रार्थना ही सलामी आपल्या सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनला पोहोचल्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या. त्यानंतर एक सुंदर लावणी आपण बघूयात, एक परफॉर्म होईल आणि त्यानंतर परत आपण आपण सलामीसाठी यायचं आहे. चलो.
नो, आपला फर्स्ट अटेम्प्ट एकदम भारी होता. पहिलाच सर एकदम म्हणजे खूप भारी लागले. सलामी बिलामी एकदम मस्त दिली. सो आता नेक्स्ट पुढे चाललो आता. कुठे जायचं एवढं काय नक्की नाही, बट पुढे जायचं आता. तो तिकडे पण दाखवतो मी तुम्हाला. सेकंड लोकेशनला आलोय आता. आपला लाव द्यायला गेले आहेत. आता संपवतो लाव.
बाळ काय पिते? कुठलं अमूलचं? बाळ कसं हसते बघा, बाळाला पाळण्यात पण कळायला लागलं काय काय. बरं मित्रा ऐक ना, तिकडे नको जाऊ, इकडे इकडे मी आहे ना. कुठलं आहे ते?
गंजोली.
हे कुठलं आहे? घणसोलीचं दूध बोलतो मुलगा, घणसोलीचं आणि दूध दूधवाल्याचं, बरोबर ना? असं नसतं. आपल्याला जरी नवी मुंबईत राहिलो, शहर झालं, तर आपल्याला एकच माहिती आहे भाई, आपण आपल्याला विचारलं भाई तुम्हाला दूध कोण देतात? तर भैया. भैया ना रे, गाई आणि म्हशीत दूध देतात, भैया आपल्यापर्यंत पोहोचवतो. याच्यापर्यंत कसं पोहोचवलंय? पण भाई बोलतात ना, अख्खा मंडळ म्हणजे तुमची तारीफ यासाठी, एक महिना जर आपण काम करायला गेलो तर त्याचा पगार आपण तीस पस्तीस चाळीस पन्नास हजार रुपये घेतो, बरोबर की नाही? पण निशुल्क एक रुपया नसताना जीवाची पर्वा न करणारा हा गोविंदा पथक महाराष्ट्राची शान आहे.
सांगितल्यावर तयारीला लागा, घाई करू नका, घाई करू नका प्लीज. नाव अनाऊन्स केल्यानंतर आम्ही सांगू तेव्हा तयारीला लागायचं आहे. हिरामन तसे अरगणे साहेब यांच्या उपस्थितीत तसेच त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. याच्या गावदेवी गोविंदा पथक राबाडा यांनी आपला मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. हिरामन पाटील साहेब तसे अरुण मढवी साहेब यांचं हार्दिक स्वागत. अरविंद मढवी साहेब आणि यांच्या हस्ते आलेले गोविंदा पथक गावदेवी गोविंदा पथक राबाडा गाव यांचं आपण इथे स्वागत करीत आहोत.
बोला हाती घोडा पालखी. उत्सव आनंदाचा आहे, संस्कृती परंपरा याचं सुंदर दर्शन आपण पाहतोय. गावदेवी गोविंदा पथक जुहूगाव नवी मुंबई. वीर संभाजी गोविंदा पथक भांडूप येथून आपण तयारीला हळूहळू सुरुवात, आम्ही नाव अनाऊन्स करू व्यवस्थित, तेव्हा तयारीला लागायचं आहे. वीर संभाजी गोविंदा पथक भांडूप येथून आलेले यांचं हार्दिक स्वागत.
असं ठिकाणी हंडी लावायला भेटलं नाही. दोन तीन ठिकाणी गेलतो, लय गर्दी होती, खूप नंबर होते. मग आलो आता, मग जेवायला टाइम खूप झालाय, मग जेवायला आलो आणि मग जेवून जाऊ आता. हे बघ, सगळी पब्लिक आले बघा जेवायला सगळी.
युट्यूब चॅनल मी तुम्हाला सध्या एक सांगतोय, इथे प्रॅक्टिस करताना गावातच्या मॅचमध्ये एक बॉल टिचत नाही, नाही इथं शानपणा करतोय. किशोर सकपाल याचं नाव आहे. ही व्हिडिओ आली पाहिजे ना भाई युट्यूबला.
येल येल येल.
आपल्या ह्या मंडळाचे आधारस्तंभ सागरजी निकम साहेब यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. सागरजी निकम त्यांनी स्टेजवरती या. सावकाश सावकाश, घाई करू नका, घाई करू नका. गावदेवी सहा थरांची सलामी देण्यासाठी गावदेवी सज्ज झालेले आहेत. पाच तर चार थर पाच, सहा, पाच आणि सहा. क्या बात है. सावकाश, सगळ्यांनी सहकार्य करा प्लीज. बाकीचे पथक, बाकीचे पथक यांनी सहकार्य करा प्लीज. आणि
जाना सांगता ना.
तू सांग, तू सांग, तू सांग बोललो रे.
हो, आता आपण चाललो उलव्याला. वाशीमधल्या तर झाल्या आपल्या सलाम्या दिल्या, अर्ध्या दाखवल्याच नाहीत व्हिडिओमध्ये, पण आता चाललोय उलव्यामध्ये. इकडे सगळीकडे सहा लावले, आता इथे सातला ट्राय करणार आहोत. तो तुम्हाला पुढे दाखवू. तर त्याला थंडी लागते खूप, चला भेटू पुढे.
झोपलंच नाही. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर मेवणा झोपलाच नाही. सकाळ सकाळी लागलाय डोळा, सकाळ सकाळी लागलाय डोळा, वाजतय रिक्षावाला, वाट माझी बघतय रिक्षावाला, वाजतय रिक्षावाला, वाट माझी बघतय
पहिला मान आपण पाहता, गावदेवी गोविंदा पथक जुहूगाव तयार झालाय. त्याला पहिला हा पहिला वर्ष श्रीराम मित्र मंडळ शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत आणि हा पहिला मान. पाऊस देखील आलेला आहे. पहिला मान गावदेवी जुहूगाव. हंडी फोडल्यावरती हंडीवर टांगू नका, सावकाश. दोन हंडे आहेत, त्यामुळे एक आणखी मान वंदे मातरमला आहे. वंदे मातरम कोपरखैरणे, त्यामुळे सावकाश जरा. सात थर लागतील.
चला, आता घरी निघालो.